मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून विविध सामाजिक संघटना या ठिकाणी तळागाळातील उपेक्षित घटकांना जागरूकतेचं काम करतायत. त्यामध्ये नेते मंडळीच नाही तर असेही काही लोक आहेत जी आपल्या घरदाराला त्या ठिकाणी काही दिवसांसाठी तिलांजली देत आपल्या पूर्ण जो वेळ आहे तो समाजाला एक प्रवाहामध्ये आणण्यासाठी झटतोय. अशा व्यक्तिमत्वांसोबत आपण आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील गावोगावी सध्या एक यात्रा सुरू आहे, ज्या यात्रेचं नाव आहे अहिल्या संदेश यात्रा. आणि या यात्रेच्या निमित्तानं जे आयोजक आहेत, ज्यांच्या नियोजनामध्ये ही यात्रा सुरू आहे, बाळासाहेबजी जानराव आहेत. काय भूमिका आहेत, यात्रेचं उद्दिष्ट काय आहेत आणि कुठल्या गावामध्ये किती दिवस यात्रा चालणार आहे?
ही एक सप्टेंबर पासून ही अहिल्या संदेश यात्रा वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये चालणार आहे आणि ती नव्वद ते शंभर गावामध्ये ही अहिल्या संदेश यात्रा जाणार आहे. तिचा दहा दिवस मुक्काम आहे आणि अकराव्या दिवशी वैजापूर शहरात या ठिकाणी तिचा समारोप आहे. त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने समारोपासाठी उपस्थित आहे. या संदेश यात्राच्या माध्यमातून आमचा उद्देश कोणताच नाही, कोणताही राजकीय नसून कोणताही नाही, परंतु जी जमात या देशावर काही वर्षे राज्य करणारी होती, ही जमात दानशूर होती, ही जमात लढाऊ होती, म्हणून ती संदेश ती जमात आज आज डोंगरदऱ्यात जर गेलं तर त्या डोंगरदऱ्यामध्ये वाड्या वस्तीवर त्या जमातीला आजही गावचा सरपंच कोण आहे, गावचा ग्रामपंचायत सदस्य कोण आहे, तालुक्याचा आमदार कोण आहे, हे जर त्या समाजाला आजही परिस्थितीमध्ये दिसत नसन, म्हणून आम्ही एक तालुक्यात वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये एक संदेश यात्राच्या निमित्ताने एक एक विषय घेऊन चाललोय, त्या समाजाला एक हे घेऊन चाललोय की झालं तरी काय माझ्या या समाजाला कोणाची नजर लागली, कोणाची दृष्ट लागली, काय होतास तू, काय झालास. ही डोंगरदऱ्यामध्ये माझी जी माय माऊली मेंढपाळ रात्रभर दिवसभर मेंढ्या चारून रात्री पालामध्ये स्वयंपाक करून त्या तिच्या मुलाबाळाच्या स्वप्नासाठी एवढं कष्ट करते आणि तिला सरपंच कळत नसन तर ही खूप मोठी समाजासाठी, या जमातीसाठी खूप मोठी याची दुःखाची गोष्ट.
केवळ सरपंचच कळला पाहिजे असा उद्देश आहे की आणखी काही मेंढपाळांच्या उदरनिर्वाहाचा जो विषय आहे त्याबद्दल काही जागरूकता करताय?
त्याच्यात उद्देश तर तिचावाला म्हणजे आमचा उद्देश एक आहे फक्त की या जमातीमध्ये या डोंगरदऱ्यामध्ये तिच्या त्याने स्वप्न एकवणाऱ्यांना पाहिले पाहिजे. काहीच स्वप्न जे राहतं की माझा मुलगा ग्रामसेवक झाला पाहिजे, माझा मुलगा तलाठी झाला पाहिजे, माझा मुलगा पोलीसमध्ये गेला पाहिजे, माझा फौ फौजदार झाला पाहिजे, माझा मुलगा आमदार झाला पाहिजे, माझा मुलगा खासदार झाला पाहिजे, माझा मुलगा मुख्यमंत्री झाला पाहिजे. ही ऊर्जा त्या माऊलीमध्ये ज्या वेळेस तयार होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या युवकाला एक तिची एक वेगळा ताकद त्याला मिळत आणि त्या मुलाला या संदेश यात्राच्या माध्यमातून अनेक मोठमोठे अधिकारी असतील, विविध क्षेत्रात काम करणारे असतील, ती टीम सुद्धा या संदेश यात्रामध्ये जाऊन त्या युवकामध्ये ऊर्जा तयार करणारे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे, म्हणून तो युवक त्यांच्यातली ऊर्जा ताकद त्यांना जर मिळाली तर तो उद्यापासून स्वप्न पाहायला लागेल की मी ग्रामसेवक झालो पाहिजे, मी तलाठी झालो पाहिजे, मी पोलीसमध्ये गेलो पाहिजे, मी फौजी झालो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, मी खासदार झालो पाहिजे, मी मुख्यमंत्री. ही जोपर्यंत ऊर्जा तयार होत नाही तोपर्यंत कोणत्याही समाजाचा विकास होणार नाही. म्हणून गावगाड्यात असतील.
समाजामध्ये समाजामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम या संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे आणि यात्रेचा मुख्य उद्देश आहे. आपल्यासोबत सुनीलजी गायकवाड सुद्धा आहेत. काय सांगाल, आतापर्यंत या यात्रेच्या प्रारंभापासून आतापर्यंत किती लोकांपर्यंत पोहोचलात आणि तुमच्या यात्रेचा इफेक्ट समाजावरती होतोय का? तुम्ही जे आताच बाळासाहेबजींनी सांगितलंय की मायमाऊली जागी झाली पाहिजे आणि तिला तिचं मुलाचं भवितव्य भविष्य कळलं पाहिजे, तर या यात्रेचा इफेक्ट काय होतोय, गावगावामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल थोडक्यात?
या यात्रेचा इफेक्ट आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली आणि आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला निघालो तर त्या वेळेस असं वाटलं होतं का गावागावात जाऊन शंभर पन्नास लोक स्वागतासाठी येतील, मिरवणूक वगैरे पन्नास शंभर लोकात, पण इतक्या चार दिवसापासून फिरतोय, हजारोच्या संख्येनं यात्रेला या, यात्रेला प्रतिसाद आहे. आणि या यात्रेचं आयोजन नियोजन हा जो धनगर समाज आहे, कष्टकरी समाज आहे, मेहनती समाज आहे, प्रामाणिक समाज आहे आणि या समाजाला गावगाड्यामध्ये मानाचं स्थान मिळावं, सन्मानाचं स्थान मिळावं या हेतूने या संदेश यात्रेचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे.
समारोप कशा पद्धतीने होणार आहेत आणि कुठल्या ठिकाणी किती लोकांच्या उपस्थितीत या यात्रेचा समारोप होणार आहे?
समोर समारोपाला कमीत कमी माझ्या हिशोबाने दहा ते बा बारा हजार लोकांचं नियोजन आहे आणि वैजापूरची पंचायत समितीच्या समोर हा समारोप प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, होळकर घराण्यातील मा दोन राजे असतील, पडळकर साहेब असतील, हाके साहेब असतील, यांच्या प्रमुख उपस्थित हा मोठ्या संख्येनं समारोप होणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक चळवळ कुठलीही असो ती वाया जात नसते. कुठल्याही समाजासाठी महत्वाचं उचललेलं पाऊल त्या समाजासाठी महत्वपूर्ण ठरत असतं. अशा पद्धतीची एक चळवळ वैजापूर तालुक्यामध्ये एक आठवड्या आठवडाभरासाठी या समाजाच्या घटकांकडून आयोजित केली गेली आहे. ती सर्व समाजाची जागरूकता व्हावी हाही यामध्ये उद्देश आहे. केवळ धनगर समाजच नव्हे तर तळागाळात असलेल्या सर्व उपेक्षित घटक जागरूक व्हावा आणि आपल्या मुलांबाळांप्रती याचबरोबर आपल्या भविष्याला अनुसरून ज्या ज्या महत्वपूर्ण गोष्टी आहे, जसं शिक्षण असेल, राजकारण असेल आणि सामाजिक अस्तित्व असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल समाज जागरूक व्हावा हाच या यात्रेचा एक मुख्य उद्देश या ठिकाणी आयोजकांकडून आपल्याला समजतो. या यात्रेबद्दल आपल्याला काय वाटतं, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत, आपल्या प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन बिंदास व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Bindass News.